मुरुम शहरात संविधानप्रेमी तसेच भीमसैनिकांच्या वतीने परभणी येथे झालेल्या संविधान विटंबना प्रकरण तसेच संविधानप्रेमी असलेले आंदोलनकर्ते सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू न्यायालयीन कोठडीत असताना झाल्यामुळे दिनांक 16 डिसेंबर सोमवार रोजी संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली असल्याने त्याच अनुषंगाने मुरुम शहर बंद ठेवण्यात आले होते. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना एका व्यक्तीने केली. विटंबना केल्यानंतर त्याला लगेचच पुतळा परिसरात असलेल्या नागरिकांनी पकडून मारहाण देखील केली. विटंबना झाल्याची वार्ता शहरभर पसरल्यानंतर आंबेडकर आणि पुतळा परिसरात मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले. यावेळी त्यांनी रास्ता रोको आंदोलन तसेच रेल रोको आंदोलन केले. परभणी पोलिसांनी मध्यस्थी करत 10 डिसेंबर रोजी संध्याकाळी सर्वांना तेथून काढून बाजूला केले. 11 डिसेंबर रोजी परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली. सकाळपासूनच सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवली होती. दुपारी 12 वाजेपर्यंत हा बंद व्यवस्थित सुरू असताना 12 नंतर मात्र या बंदला चांगलेच गालबोट लागले. अनेक ठिकाणी दुकानांवर दगडफेक झाली, तसेच काही ठिकाणी जाळपोळही करण्यात आली. यानंतर मात्र परभणी पोलीस ॲक्शन मोडवर आले आणि SRPFच्या तुकड्या परभणीत दाखल झाल्या. आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज करण्यात आला आणि वेगवेगळे 8 ते 9 गुन्हे दाखल केले असून जवळपास 200 जणांना ताब्यात घेण्यात आले होते असल्याची माहिती मिळाली. ताब्यात घेतलेल्यांपैकी काही जणांना पोलीस कोठडी तर काही जणांना न्यायालयीन कोठडी मिळाली. तसेच पुराव्याअभावी काही जणांची सुटका देखील करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी या वकिली व्यवसायाचे शिक्षण घेणाऱ्या युवकाला देखील न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्यात आले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी छातीमध्ये दुखत असल्याची तक्रार त्यांनी जेल प्रशासनाला केली. त्यांच्या म्हणण्यावरून जेल प्रशासनाने त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी देखील घेऊन गेले व उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याची वार्ता संपूर्ण जिल्हाभर, परभणी जिल्हाभर पसरली. सकाळपासूनच परभणी शहरांमध्ये सर्व बाजारपेठ बंद झाल्या. आंबेडकरी अनुयायांनी थेट जिल्हा रुग्णालय गाठले आणि तरुण युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर मात्र जिल्हाभर हळहळ व्यक्त झाली. या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र बंदची हाक पुकारण्यात आली होती. त्याच अनुषंगाने सोमनाथ सूर्यवंशी हे आंदोलनकर्त्यांचा मृत्यू पोलिसांमुळे झाला असल्याच्या बातम्या अनेक ठिकाणी प्रसारित होत आहेत. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आरोपींना अटक करावी या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक 16 डिसेंबर सोमवार रोजी पुकारण्यात आली होती. त्याच अनुषंगाने मुरुम शहरात देखील संविधानप्रेमी तसेच भीमसैनिकांच्या वतीने मुरुम शहरातील मुख्य मार्गावरून बाबासाहेबांच्या नावांचा जयघोष करीत, संविधानाचा जयघोष करीत, विविध घोषणाबाजी करत छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत रॅली काढण्यात आली. त्यानंतर तिथे रॅली आल्यानंतर सर्वांनी एक ठिकाणी निषेध आंदोलन नोंदवत वेगवेगळ्या संविधानप्रेमी असलेल्या भीमसैनिकांनी मनोगते व्यक्त करून आरोपींना तात्काळ अटक करावी असा इशारा देण्यात आला. त्याबरोबर निवेदन मुरुम पोलीस ठाण्याचे API Sandeep Dahiphale यांना देण्यात आले व मुरुम शहर बंद पुकारण्यात आल्या. मुरुम शहर बंद पुकारण्यात आल्यानंतर संध्याकाळपर्यंत शहर कडकडीत बंद होता.